नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. आमदार गणपत गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त 2 दिवसीय शैक्षणिक दाखले वाटप शिबिर संपन्न झाले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार गणपत गायकवाड यांच्या 14 जून 2023 रोजीच्या वाढदिवसानिमित्त जिजामाता चौक जवळ मराठा शिक्षण 32 उल्हासनगर 4 येथे आमदार गणपत गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयात शनिवारी दिनांक 3 जून 2023 रोजी आमदार गणपत गायकवाड, कल्याण पूर्व व तहसीलदार कार्यालय उल्हासनगर यांच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवसीय शैक्षणिक दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच हे शिबिर 3 जून व 8 जून 2023 रोजी सकाळी 10:30 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत या कालावधीत होणार आहे. या शिबिरात उत्पन्नाचे दाखले, अधिवास दाखले, रहिवासी दाखले, ज्येष्ठ नागरिकचे दाखले असे विविध दाखल्यांचा लाभ हजारो विद्यार्थी व नागरिकांनी घेतला आहे. या शिबिराप्रसंगी सुनील तांबेकर, स्नेहल राणे, गौरव भंडारी, मंगेश पालांडे, पीटर्स वर्गीस, बबन उमाळे यांच्यासह तलाठी शरद सोनवणे, किरण जाधव पवार यावेळी उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
आज शिबिर जे आयोजन करण्यात आले आहे, मान्य श्री आमदार गणपत शेठ गायकवाड यांचा 14 जूनला वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आज आम्ही 3 तारखेला आणि 8 तारखेला जे शिबिर ठेवलेलं आहे, उत्पन्नाचा दाखला, डोमिसाईल सर्टिफिकेट, रहिवासी दाखला आणि ज्येष्ठ नागरिकचा दाखला, हे लोकांना निगडीत, लोकांची जीवनाशी निगडीत आहे की आता 10वी आणि 12वीचा रिझल्ट लागलेला आहे. पहिले 12वीचा लागला तर 10वीचा लागलेला आहे आणि त्यांना विद्यार्थ्यांना त्या दाखल्यासाठी, उत्पन्नाच्या दाखल्यासाठी जर इथं तिथं म्हणजे तहसीलदारला इथं तर कंटिन्यू धक्के खावं लागतात, त्यांचा वेळ घ्यावा लागतं. आता इथं ॲडमिशनची घाई, वरतून उत्पन्नाच्या दाखल्याचा, त्याच्यासाठी त्यांना आम्ही त्यांचं आमदार साहेबांचं वाढदिवसाचं निमित्त साधून आज त्यांचं उत्पन्नाचा दाखला, मोफत उत्पन्नाचा दाखला जे सगळं शिबिर ठेवलेलं आहे आणि त्यांचं जास्तीत जास्त लोकांनी त्याचा फायदा घ्यावा. या शिबिराला आमचे सगळे कार्यकर्ते स्नेहल राणे, भावेश तोल, मी स्वतः, गौरव भंडारी, पीटर वर्गीस, आमचे मुंबई मामा आणि मंगेश पालांडे या सगळ्यांनी आणि बबन उमाळे या सगळ्यांनी आपल्या इथं लोकांशी संपर्क घेत, म्हणजे लोकांशी जेवढं पण लोकांना मदत करणार आहे तेवढं मदत केलेली आहे. आणि या 2 तासामध्ये 70 ते 80 लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. की अजून 8 तारीख पण आहे, अजून दिवस 4 वाजेपर्यंत करा ठेवलेला आहे. अजून जास्तीत जास्त लोक याचा लाभ घेतील आणि तुमच्या न्यूजच्या माध्यमातून लोकांना सांगण्यात येतं की 8 तारखेला पण कॅम्प ठेवलेला आहे, तर जास्तीत जास्त लोकांनी इथे येऊन त्याचा लाभ घ्यावा.